लय वैताग आलाय मला.
कोणी दिला वैताग? ह्यानी ह्यानी कुणी दिला?
कुणी वैताग दिला तुला श्रद्धा?
ही पप्पाने
कुणी वैताग दिलं? ए ए वैताग का रे तिला वैताग देतो तू? हा, वैताग देतो,
मला छान वैताग दिली.
वैताग देतो का रे तू? काय काय वैताग दिला ग तुला श्रद्धा?
मला कपडे धुवायचे, दात घासायचे,
अरे वा, अजून
अजून
ब्रश आणून देत नाही कोण,
अजून
ब्रश देत नाही ती,
ब्रश आणून देत नाही कोण? होय,
तिला कपडे धुवू देत नाही,
चपाती लाटायची,
चपाती लाटायची.
भांडी का घासायची,
बघा श्रद्धाला किती वैताग देतात आहे का?
भांडी घासायची, कामात जाऊ दे नाही.
मला कामाला जाऊ देत नाही ती.
हा
मला नऊ हजार पगार आहे,
मान मला ना वाहू पगार आहे.
हा, अजून
अजून
मला कपडे घ्यायचे ते दिवाळीला, पंचमीला पंचमीला.
कपडे दे पण पिणी ना
पनपिनीला.
परत माझा बड्डे आलाय, मला माझा बड्डे आलाय,
पंचमी माझ्या बर्थडे आले संध्याकाळी दिवशी. तुम्ही येता का माझ्या बर्थडेला?
हो हो, येता येता सगळे येतात हा तुझ्या बर्थडेला,
चांगला करा माझा बड्डे, केक मोठा आणा.
आहे का नाही?
केक मोठा ना. मी आजी करे,
असा खाती केक हा? अरे वा वा वा, चांगला केक खाती की.
मी आजी पुते,
आणि कसं म्हणते,
मी आजी पुते.
आणि कसं म्हणते?
Happy birthday.
Happy birthday to you.
अरे वा.
<laughs> छान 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 छान, हा छान छान, ओके.
<laughs>